हॅलो गायज, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी कुणाल या चॅनलवर. आपण एक असाच नवीन ब्लॉग घेऊन येत आहोत मी कोकणी कुणाल या चॅनलवर. तर चला, आपला आजचा ब्लॉग आहे की मी कोकणी कुणाल हे स्वतः कांदा भजी इथे बनवत आहेत. तर चला आपण बघूया. हे बघा, इथे बघा, कांदा पहिला सोलून घ्यायचा, मग इथे उभा कांदा कापून घ्यायचा. हो का, अशा प्रकारे मी कापलेला आहे. आपण कांदा कापून घेऊया. हे बघा, एक कांदा कापतोय आणि इथे स्वतः मी कोकणी कुणाल आहे. ते बघा, कोकणी कुणाल हा. तर बघा, आता इथं एक कांदा घ्यायचा. अजून इथे आपण दोन कांदे कापलेले आहेत, 5 कांदे कापून घ्यायचे. हे बघा, कांदे एकदम सोलून वगैरे घ्यायचे. ओके, तर हे बघा, इथे आपण बेसनचं पीठ वगैरे ठेवलंय. हे बघा. हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता इथे मी कोकणी कुणाल या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण एक व्लॉग घेऊन आलेलो आहे. तर इथे बघू शकता कसा मुसळधार पाऊस पडत आहे आणि याच्यात गोविंद पण आहे. आणि मुसळधार पावसात भजी खाण्याची अलगच मजा आहे वेगळी. तर आपण जाऊया आणि बघूया आता मी कोकणी कुणाल हे स्वतः इथे भजी बनवत आहेत. तर जाऊन बघूया, चला. अशी रँड इथे चालू आहे मी कोकणी कुणाल या चॅनलवर. हे बघा, इथे मी कोकणी कुणाल हे भजी बनवत आहेत. तर बघू शकता तुम्ही, हाय करा, स्वतः इथे भजी बनवताना. हे बघा, इथे आपण कांदे कापून घेऊया. स्पीड म्हणजे काय हेच आहे, कारण भूक लागलेली आहे सगळ्यांना या मुसळधार पावसाळ्यात. आणि गोविंदाच्या ह्याच्यात हेच करण्यातलं हे. तर आपले इथे बघू शकता भजी बनवत आहेत, कांदा भजी स्पेशल. बघा,
बस बस.
तर हे बघा, इथे मंडळी कांदा वगैरे कापून झालेला आहे. हे बघा, कांदा वगैरे कापून नीट झालेला आहे. आता मी आला काय कुस्कर करतोस की काय कांद्याचा. हे बघा, इथे झालेला आहे कापून. तर आहे ना, रडायला पण येत आहे, कांदा कापून डोळ्यातून पूर्ण पाणी येत आहे. हे बघा कांदा बघा, हे बघा,
एवढा काढू नको.
हे बघा, कांदे कापून झालेले आहेत. आता आपण इथे मीठ मसाला वगैरे पण सगळं आता टाकून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार याच्यात, थांबा. हो का, हो का, मीठ आणि हा मसाला. अरे मी आल्या, मीठ कमी नको टाकूस, अन्नी वायाचा.
हा, चटणी एकदम दाबून टाक, मस्त झणझणीत लागला पाहिजे एकदम.
थोडीशी.
हा टाक, बस, एक नंबर.
बस आता.
हे बघा, मसाला, मीठ मसाला टाकून घेतलेला आहे एकदम मस्त.
आता आलं.
आता बघा इथे हळद,
किती? एक
हळद जास्त नको टाकू रे, एक चम्मच टाक.
बस.
हे बघा, इथे सगळं मीठ मसाला हळद टाकलेला आहे.
हा, स्टॉप कर.
हा बघा, इथे कोथिंबीर आपण टाकून घेऊया. कसं आहे की कोथिंबीर अशी वरतून टाकल्यावर अजून जरा चव वाटते मस्त. कोथिंबीर जरा उजेड पाडून देते पूर्ण काय असेल पदार्थ त्याच्यात. तुम्ही पण बनवा या मुसळधार पावसामध्ये कांद्याची भजी आणि या सगळ्यांनी खायला आमच्या इथे. आता मी कोकणी कुणालला जमलेलं नाही म्हणून आई आता कुरकुरीत भजी बनवायला आले. हे बघा, आई हाय कर सगळ्यांना, मंडळीला हाय करून घे.
हाय.
हा, आईने लय मस्त हाय केलेला आहे.
आता भजी टाकू, कोथिंबीर टाकू.
हे बघा, हे बघा कुरकुरीत भजी.
आता आपण कुरकुरीत भजी बनवूया.
आता आई,
आता आम्हाला सांगणार आहे कुरकुरीत भजी बनव. बोल म्हणा.
कुणाल, कुरकुरीत भजी बनवायला शिकवता हा तुला?
हा हा.
हे बघा, आता कुरकुरीत भजी बनवणार आहेत.
हा, कुरकुरीत बनव.
हा
हा, माझा नातू आहे कुणाल मोठा, त्याला समजत नाही ना भजी बनवायची, म्हणून मी सांगते त्याला.
हा हा, ओके ओके. मी कोकणी कुणाल ना, हा, त्यांचा युट्यूबचा चॅनल आहे, मी त्यांचा फॅन आहे खूप मोठा.
हो, मी कोकणी कुणाल. ओके.
हा, तर आजी सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला.
हो
आजी तुम्ही पण बोलताय ना, सबस्क्राईब करा.
हो, ओके.
हा ओके, चला, thank you. पूर्ण ढवलत आहेत सगळं. बघा, मिक्स करून आपण आता घेऊया भजीचं. कांदा, मसाला, मीठ सगळं टाकलेलं आहे. आता बेसन टाकायची वेळ आलेली आहे.
त्याच्या आधी आपण मिक्स करूया.
आता चला आपण आता इथे मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे आता इथे जरासं बेसन टाकूया, नंतर सगळं चालायचं वगैरे आहे. थांबा, बघा कसं हे करत आहेत. हे बघा,
बस, स्टॉप कर.
आता इथे बेसन टाकून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त बेसन टाकलेलं आहे. आता याला पण मिक्स करून घेऊया.
पाणी टाकू आता? पाणी टाकू? नाही.
हे बघा, तर एवढं तर हे केलेलं आहे आपण इथे. बघा, बेसन बिसन सगळं टाकून घेतलेलं आहे.
परत देऊ कशाला? मिक्स करायला नको.
आता हे मस्त झालेलं आहे. आता फक्त हे करायचं आहे. बघा,
ह्याचं वजन काढायचं.
हा, किती मस्त आहे बघा पूर्ण. बघा बघा, बेसन बेसन सगळं. भाव कुरकुरीत भजी होण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं असतं. हे बघा, आपण पण तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया. मिळायला जास्त पण तांदळाचं पीठ टाकू नको, भजी बनायची, भजीच्या जागी भाकरी बनायची, जास्त पण टाकू नको.
हा, भाकरी.
मस्त झालेलं आहे.
स्टॉप कर आता.
इथे पाणी टाकतायत बघा. तर हळूहळू थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते मेडिटेशन होईल म्हणून.
बस.
तर एक मस्त मला सगळं पाणी ओतू नको, नाही तर करशील गुलगुलीत.
बस काय.
मस्त कुरकुरीत भजी.
तुझ्या हाताने बघ ना असं झालं का? मिक्स कर आता. हा, सगळे मिक्स कर कांदे.
हा मस्त हे बघा कसं केलेलं आहे, मस्त बघू शकता तुम्ही. एक नंबर झालेला आहे इथे. ढवला नुसतं ढवलाच. तर आज आम्ही पार्टी करत आहोत खूप दिवसांनी. तर असे आहेत ना, बरेच वर्ष कांदा भजी बनवलेली नाही, ती आज आम्ही बनवतोय.
होय.
बघू शकता तुम्ही. असं पाणी बिणी टाकून मेडिटेशन करायचंय. मेला जास्त चुरडू नकोस, कांद्याचा कुस्कर व्हायचा. तर आता आपण कढई ठेवलेली आहे आणि इथे तेल टाकून घेऊया कढईत. हे बघा तेल टाकलेलं आहे,
बस.
बस बस.
तेल टाकलेलं आहे.
तेल
कोण टाकशील?
आणि बोलतात इथे फोन टाकशील.
गरम व्हायला ठेवायचं. तेल गरम व्हायला ठेवलंय.
हे बघा तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे.
ते भजी
आता तिथून भजी टाकू शकतो आपण. हे बघा पूर्ण व्ह्यू दोन्ही
एकदम गरम गरम होते.
आडवा कुठं बघतो.
हा, मी सांगितलं तर टाकू नको. आता काय करू मी?
पूर्ण मस्त केलेलं आहे.
हा, मध्ये गरम होते.
तेल बिल टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपला भात पण लावून झालेला आहे.
केवढी बनवू एवढी?
आणि मी कोकणी कुणालचा भात, हे बघा यांचा हात भाजला इथे. ते कोकणी कुणालचा हात भाजला.
कुकर गरम आहे.
एका व्हिडिओ मध्ये आजीचा हात भाजलेला.
अरे कुकर गरम आहे.
कुकर गरम आहे आणि यांनी इथे खूप मोठे दिवे लावले. दिवे लावता लावता यांचा हात भाजला. आता पाणी पाचतायत त्यांना, पाणी पाचतायत. हसतात बघा कशी, हसतात बघा कशी, आ आ आ आ हसतात बघा कशी.
झालं गरम?
इथे भजी टाकून घेतलेली आहे, भजी टाकलेली आहे. हे बघा
हे घे, हे घे.
भजी टाकून घेतलेली आहे. हे बघा भजी,
आडवाच काढू, आडवाच काढ.
हे बघा. आता तरी पण एका ह्याच्यात 6 भजी टाकून घ्यायची. हात भाजला तरी काही विषय सोडायचा नाही, खायचं आहे आपल्याला तसं म्हणून.
अरे आडवा काढ, आडवा काढ व्हिडिओ. भजी शिजते.
हे का भजी शिजत आहे.
हा.
आता इथे भजी काढून घेतोय. हे बघा
ठेव ना याच्यावर.
इथे भजी काढून घेतलेली आहे. हे बघा आता रिवर्स टाकलेली आहेत भज्या
जास्त मोठे नको, पुरायला पाहिजे ना.
टाकून घेतलेली भजी तर एक नंबर केलेली आहे मी कोकणी कुणाला.
भजी तळू लागते.
आणि आजी आलेली आहे परत भजी तळायला.
उठ.
भजी भजी.
हा नंतर गरम आहे.
ठीक आहे, पूर्ण भजी.
हात कुठे लावतो?
आता आईचा हात भाजून घेणार होती आई. एकाकडनं नुसते हात भाजून बोलणार.
बरोबर आहे ना, तसंच बनव.
भजी भजी काढलेली आहे बघा,
जरा वेळ झालं की नरम होतं.
हे बघा.
तू शिकव आता.
आई आम्हाला शिकवते सगळं.
नंतर मोठं.
हे बघा भजी.
आता तुमचं झालं, चला चालते हो आता.
कोण?
यांचं काम झालेलं आहे.
अरे स्टॉप कर ना मुलका, तू पण रेकॉर्डिंग काय करतो?
अरे ते इथे दुसरी भजी पण काढून घेतलेली आहे. हे बघा, मस्त काढलेली आहे, तर बघू शकता.
टाकताना दाखव.
आता हे बघा, आता परत भजी टाकत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर इथे भजी टाकत आहेत, बघू शकता. आणि हे बघा, भजी तळतायत, भजी तळतायत.
आता आपण भजी खाऊया एक.
आणि आता आपण एक भजी खाऊन बघूया टेस्टला कशी झाली. हे बघा, हे कशी झाले रे टेस्टला?
एक नंबर.
हा पूर्ण झक्कास होणार पार्टी. हा एक नंबर झाले भजी, एक नंबर. हा खाऊन तोंडाला झणझणी सुटली का?
बस.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर भजी झाली आहे. आणखी वाटते की बसला बसला 10 भजी खाऊ इथे, एवढी एक नंबर. तर आता आहेत ना भजी बनवून झालेली आहे, पूर्ण तयार झालेली आहे भजी बनवून. हे बघा, हे बघा, अर्ध्या भजी अजून हे होत आहेत. हे बघा, आणि बघा आता संपूर्ण भजी बनवून झालेली आहे. आणि आता जेवायला पण बसणार आहोत सगळे.
नंतर नंतर बघूया कसं काय तयार.
नंतर बघूया कशी भजी झाली. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास मी कोकणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा आपण व्लॉग इथे संपवूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद. आणि आपण इथेच व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही नक्कीच.